चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. महेश खाजगी बाजार सेलूची आपल्याकडे पहिली पावती अवेलेबल आहे 7750, नंबर 1 क्वालिटी. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7760. दिनांक 21/3/2025. महेश खाजगी बाजार, जास्तीत जास्त 7800, कमीत कमी 7830, किमान 7480. सुपर फरदड 6200 ते 6675, कमीत कमी फरदड 6200. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.